आपण पाहत आहोत जनता न्यूज जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणार एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज जयसिंगपूर उच्च शिक्षित युवतीची आत्महत्या चिट्टीत लिहिले आरोपीचे नाव जयसिंगपूर शहरालगत असणाऱ्या माय क्रीडा स्कूल परशुराम नगर जयसिंगपूर येथे राहत असणाऱ्या उच्च शिक्षित कुमारी प्रतीक्षा यशवंत बोरकर वय वर्ष पंचवीस या युवतीने सहा नोव्हेंबर दोन रोजी घरात कोणी नसताना रूममध्ये गळफास घेऊन के आत्महत्या केल्याची घटना उघडकीस के आली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे दिलेल्या माहितीनुसार प्रतीक्षा बोरकरीने आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिली असून त्यात तिने स्पष्टपणे लिहिले आहे आय एम एंडिंग माय बिकॉज ऑफ शुभम पाटील या चिठ्ठीमुळे आत्महत्येमागील कारणावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला चिठ्ठी जप्त करण्यात आली असून शुभम पाटील व अन्य काही जणांविरोधात शिरोळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर घटनेची फिर्याद मयत मुलीच्या आईने म्हणजे मंगल बोरकर यांनी दिली आहे प्रतीक्षा ही शिक्षणात हुशार व स्वभावाने शांत होती अशी माहिती तिच्या नातेवाईकांनी दिली आहे अचानक घेतलेल्या टोकाच्या निर्णयामुळे कुटुंबावर शोककळा पसरली आहे दरम्यान पोलिसांकडून आत्महत्येचे नेमके कारण शोधण्यासाठी तपास सुरू असून प्रतीक्षेच्या मोबाईलमधील चॅट्स आणि कॉल रेकॉर्डची ही चौकशी सुरू आहे जनकार्य न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा